सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकमधील घरफोड्या चर्चेचा विषय ठरत आहे. नागरिकांसह पोलिसांच्याही घरी चोरीची घटना घडली आहे. गेल्या पंधरवाड्यात 8 ते 10 घरफोडीच्या घटना ह्या घडल्या आहे. म्हसरूळ परिसरातील चोरीची घटना ही सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. स्वामी विवेकानंद परिसरातील चोरट्यांचा धुमाकूळ घातल्याचा प्रकार समोर येत आहे. चोरट्यांना पकडण्याचे nashik पोलिसांसमोर एक आव्हान उभे राहिले, तर नागरिकांकडून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. तब्बल 10 तोळे सोन्याची या दरम्यान चोरी करण्यात आली आहे. बाईट अजय गवळी तक्रारदार, बाईट अश्विनी पडोळ तक्रारदार. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
नमस्कार, माझं नाव अजय गवळी. मी बाहेरगावी कामानिमित्त गेल्यामुळे अज्ञात चोरट्याने माझ्या घरी चोरी केलेली आहे. मी भगवान बाबानगर मखमलाबाद शिवारामध्ये मी राहत असतो आणि परिवारासमवेत गेल्यानंतर एका अज्ञात चोरट्याने मोठी चोरी केली. आपल्या CCTV फुटेजमध्ये त्याचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनला आपण FIR नोंद केलेली आहे आणि मी पोलिसांना कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी या गुन्ह्याचा शोध घ्यावा, चोराला पकडण्यात यावे. कारण वारंवार गेल्या आपल्या परिसरामध्ये 6 महिन्यांपासून चोऱ्या होत आहे. पॅटर्न सेम आहे, चोर सेम आहे. CCTVमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सेम व्यक्ती काळे कपडे घालून दिसत आहे. तर मी परत एकदा विनंती करतो की लवकरात लवकर चोर पकडण्यात यावा.
नमस्कार, माझं नाव अश्विनी स्वप्नील पडोळ. मी मखमलाबाद या भागात राहते, श्रीकृष्णनगरमध्ये. तर आम्ही 16 फेब्रुवारी रोजी गावी गेलो असता आमच्या घरी रात्री चोरी झाली. त्याच्यामध्ये आमचे 10 तोळे सोने चोरीला गेले. तर आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आहे, पण अजून म्हणजे आम्हाला काही म्हणजे तपास त्यांना लागलेला नाही आहे. तर माझं पोलिसांना एकच विनंती आहे की त्यांनी या केसचा तपास करावा. या भागात 5 ते 6 चोऱ्या झालेल्या आहेत आणि CCTV footage आम्ही बघितल्यानंतर त्याच्यामध्ये त्या माणसाकडे हत्यारेसुद्धा दिसत आहेत. यामुळे आता प्रत्येकाला प्रश्न म्हणजे जीवाचा प्रश्न पडला आहे सगळ्यांना की सगळ्या भागामध्ये भीतीचं वातावरण झालं आहे. तर माझं एकच सांगणं आहे की सर प्लीज त्यांना शोधा आणि त्यांना शिक्षा करा आणि आम्हाला आमचा न्याय, आमचा जे काही आमच्या वस्तू गेल्या त्या मिळवून द्या सर.